मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे Marathi Cineyugमध्ये.
येस.
आजच म्हणजे वाघाचे पंजे या चित्रपटाचा ब्रँड न्यू ट्रेलर रिलीज झालेला आहे आणि म्युझिक लॉन्च झालेला आहे.
हां.
तर अ, प्रेक्षकांना अ, तुम्ही वेगळ्या रूपात दिसताय आणि ऑब्व्हियसली तुमची जी जुनी जोडी होती संजय नार्वेकरांसोबत ती पुन्हा या चित्रपटामध्ये दिसते.
हां. हां. हां.
तर आम्हाला काय सांगाल, काय रोल आहे तुमचा?
अम, अ, चित्रपट हा मुख्यतः अ, त्या आईच्या अवतीभोवती फिरतोय आणि बेसिकली पास्ट टू फ्युचर असं त्या चित्रपटाचा ग्राफ आहे. सो मुलीची आई होणं हे किती कठीण असतं हे ह्या चित्रपटात तुम्हाला बघायला मिळेल की अ, आई तर मी पण आहे, मलाही मुलगा आहे, पण मुलगी असते तर माझ्या माझी मनस्थिती काय असते आणि त्या मनस्थितीला रिझन काय आहे की मी माझ्या मुलीबरोबर एवढं स्ट्रिक्ट का वावरते, त्याच्या मागे जे कारण आहे त्यासाठी तुम्हाला चित्रपट तीस मेला थिएटरमध्ये बघा बघायला लागेल. आणि अ, चित्रपट खूप छान झालेला आहे, स्टोरी लाईन खूपच सुंदर आहे. आणि अ, म्हणतात ना, म्हणजे म्हणजे लहानपणापासून अ, लहान मुलांना म्हणायचं की अरे तुला माहिती आहे का म्हणजे वाघाचं म्हणजे वाघ, म्हणजे लहान मुलं जशा जशा पद्धतीने मुलांना विचारतात तर ते म्हणजेचं जे कारण आहे ते म्हणजेचं काय कारण आहे की म्हणजे म्हणजे वाघाचं म्हणजे कुत्र्याचे कान हो सावधान, ही हो सावधान का, कशासाठी, काय सावधान करायला सांगते.
अच्छा.
सो ते बघण्यासाठी चित्रपट गृहात जाऊन तीस मेला चित्रपट नक्की पहा.
अ, दीपाली मॅम सुंदर दिसताय. फर्स्ट ऑफ ऑल खरंच कॉम्प्लिमेंट द्यावीशी वाटते.
Thank you.
आणि एवढ्या वर्षानंतर पण हे सौंदर्य टिकवण्यासाठी तुम्ही काय करता हे प्रेक्षकांना नक्कीच जाणायला आवडेल.
आता मी खरं सांगते, ह्या चित्रपटात मी ऐंशी किलोची झाले होते ह्या फिल्मच्या वेळी आणि ते एक माझ्यासाठी हा चित्रपट, हा रोल, त्याच्यात मी ती इनामदार बाई दिसणं आणि मी एवढ्या मोठ्या मुलीची आई दिसणं, हे सगळं करण्यासाठी मला मी ते तो रुबाब दिसावा म्हणून मी त्या पद्धतीने तो ग्राफ होता. आणि त्याच्यानंतर मी ह्या तीन महिन्यात जेवढा वेळ ह्या चित्रपटाला रिलीज व्हायला लागला तेवढ्या वेळात मी बारा किलो वजन कमी केलं. आणि त्याचं रिझन एक आहे डाएट, तुमचं तोंड बंद करणं <laughs> आणि एक्सरसाइज, दुसरं सेकंड थिंग. पण सगळ्यात पहिलं डाएट, डाएट तुम्हाला करावंच लागतं, त्याच्याशिवाय तुम्ही होऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळे मी अशी आहे, छान दिसते ना.
खूप छान, खूप छान, खूप छान दिसताय तुम्ही.
<laughs> हां,
अ, चित्रपटाची निर्माती आहे, यंग कलाकार आहे, ती तुमच्याबरोबर काम करते तुमच्या मुलीचं, तर तिच्याबद्दल दोन अ, शब्द सांगा प्लीज.
नक्कीच तमन्ना, एक मला तर अभिमान वाटतो, मला छान वाटतं की मी एखाद्या स्त्रीला हेल्प करू शकते. आणि ती तिचा पहिला चित्रपट होता, तिला फिल्म इंडस्ट्रीमध्ये यायचं होतं आणि तिने ते ॲज अ निर्माता, ॲज अ कलाकार म्हणून तिने पदार्पण केलं.
हम्म.
तेव्हा मी तिला डे वनपासून आतापर्यंत तिला खूप चांगला सपोर्ट केला आणि तिने ते करून दाखवलं. चित्रपट पूर्ण करून चित्रपट रिलीज करते आणि चांगल्या पद्धतीने. खूप चित्रपट बनवणं एवढं सोपं नाही आहे. खूप खूप प्रॉब्लेम्स येतात, त्या प्रॉब्लेम्सला सॉल्व्ह करावे लागतात. कित्येक लोक फसवणारे येतात, कित्येक लोक हेल्प करणारे येतात. त्यातलं कोण आपलं आणि कोण दुसरं हे समजून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यात त्या तमन्नाने पूर्णपणे पार करत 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 आज फिल्म रिलीजवर आणली आहे. सो तिने कामही सुंदर केलं आहे आणि मला असं वाटतं ॲज अ स्त्री ही फिल्म पण त्या पद्धतीनेच साकारली गेलेली आहे. फिल्म ही फिमेल ओरिएंटेडच फिल्म आहे. सो मला असं वाटतं की जितक्या महिला आहेत त्यांनी बघण्यासारखी फिल्म आहे. आणि प्रत्येक जर मला वाटतं स्त्रीला कोणी दुसऱ्यांनी मदत नाही, स्त्रीनी स्त्रीलाच मदत केली ना तर तिचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. सो ह्यातही तसंच झालेलं आहे की ती एका स्त्रीने स्त्रीला मदत केलेली आहे आणि तिचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याचा प्रयत्न केलेला आहे.
परफेक्ट परफेक्ट. जाता जाता दीपाली मॅम, तुमच्या फॅन्सना काय सांगाल, का चित्रपट पाहावा हा?
मी एवढंच सांगेन, मी सगळ्या फॅन्सला एवढं सांगेन की मराठी मराठीला जागा करण्यासाठी आपण जेव्हा चित्रपट बनवतो, एखादा निर्माता उठतो आणि निर्माता चित्रपट बनवतो तेव्हा तो खूप काही स्वप्न घेऊन येतो आणि आपला आपलं बजेट हे सगळ्यांना हे हे नाही आहे. कारण आपण साऊथचं मोठे मोठे गोष्टी करतो की साऊथचे चित्रपट एवढे मोठे मोठे बनवले जातात, एवढ्या करोडो रुपये खर्च करतात आणि ते बनवतात. पण ते करोडो रुपये खर्च करतात ते तुम्ही जाऊन बघता आणि त्यांना गव्हर्नमेंटही हेल्प करते तशा पद्धतीने. आज आपण आपल्याकडनं आपण मराठी भाषेला तेवढी तेवढा दर्जा दिलेला आहे, पण मराठी चित्रपट बनवण्यासाठी आपण तेवढा दर तेवढा सपोर्ट नाही करत. कितीतरी निर्माते त्याच्या त्याच्या खाली आत्महत्या करतात. सो मला असं फिलिंग आहे की जर आपणच आपल्याला मदत केली, जर मराठी प्रेक्षकांनी मराठी चित्रपटाला मदत केली आणि जशा पद् जर तुम्ही थिएटरमध्ये जाऊन चित्रपट बघितला तर खरं सांगते आज एक तमन्ना नाही, असे हजार तमन्ना निर्माण होतील आणि मराठी चित्रपट त्या पद्धतीने बनले जातील.
प्रेक्षकांनी.
आज आपलं बजेट कमी असल्यामुळे आपण बजेटीमुळे खूप काही हे करावं लागतं, पण जर तुम्ही सपोर्ट केला तर आपली फिल्म पण त्या लेवलची शंभर करोडच्या लेवलची बनली जाईल. पण त्यासाठी तुमची गरज आहे, तुमच्या सपोर्टची गरज आहे.
करेक्ट
त्यामुळे तुम्ही बाहेर निघा आणि या.
करेक्ट आपण पण आपण सगळ्या सगळ्यांना प्रेक्षकांना आवाहनच करूया की मराठी चित्रपट प्लीज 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 जाऊन तुम्ही थिएटरमध्ये बघा.
प्लीज प्लीज थिएटरमध्ये बघा. येस, सुरुवात तर करा. <laughs>
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला या सिनेमासाठी आणि thank you.
Yes, thank you, thank you.